बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नाशिक महापालिकेचा सेवानिवृत्त मुख्य अग्निशमन अधिकारी अनिल महाजन यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. अनिल महाजनकडे तब्बल 1 कोटी 31 लाख 42 हजारांची बेकायदा संपत्ती सापडली आहे. या प्रकरणी त्यांच्या पत्नीवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे अनिल महाजनची महापालिकेतील कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. त्यासाठी त्यांचं निवृत्ती वेतन बंद करण्याचीही कारवाई झाली होती. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊया थेट नाशिकला. आपले प्रतिनिधी योगेश खरे आपल्या सोबत आहेत. योगेश,
नाशिक शहरातील अग्निशमक अधिकारी हे आता लाचलुचपत खात्याच्या जाळ्यामध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे ते निवृत्ती घेतलेली त्यांनी होती आणि त्यांच्यावर नाशिक महापालिकेनं त्यांच्या कार्यकाळात अनेक बेजबाबदार कामं केली म्हणून कारवाई केलेली होती आणि आता लाचलुचपत विभागानं त्यांनी अपसंपदा गोळा केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यांना अटकेचं काम जे आहे ते सुरू आहे. आपण आहोत त्यांच्याच घराच्या समोर, आपण बघू शकतो अनिल महाजन हे उत्कृष्ट कामासाठी त्यांना राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळालेला होता. इतकंच नाही तर त्यांनी अनेक पुरस्कार वेगवेगळ्या स्तरातून मिळवलेले होते. मात्र हेच अनिल महाजन आज अपसंपदेच्या फेऱ्यामध्ये आहेत. खरं तर अनिल महाजन यांची 2010 ते 2016मध्ये नाशिक महापालिकेमध्ये असताना 234 इमारतींना बेकायदेशीर पद्धतीनं परवानग्या दिल्याचे आरोप होते. एकूण 9 प्रकारचे विविध आरोप नाशिक महापालिकेनं त्यांच्यावर ठेवलेले होते आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली होती. 2 कोटी रुपये नाशिक महापालिकेच्या फंडामध्ये फायरच्या याच्यामध्ये जमा केलेले असताना केवळ 1.5 लाख रुपये त्यांनी दाखवले होते आणि त्यावेळी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे वादग्रस्त असे ठरलेले अनिल महाजन आता लाचलुचपत विभागाच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये अधिकाऱ्यांची कारवाई ही सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये त्यांच्या घरातील सर्व सामान जप्त करून त्यांच्या पत्नीवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना अटक करून लाचलुचपत विभाग उद्या त्यांना न्यायालयात हजर करेल.
अगदी योगेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. आपण बघतोय की नाशिकमध्ये अग्निशमन अधिकाऱ्याला, जो निवृत्त अग्निशमनचा मुख्य अधिकारी आहे, त्याच्यावर लाचलुचपत विभागानं मोठी कारवाई केली आहे. एसीबीनं आता निवृत्त मुख्य अग्निशमन अधिकाऱ्याकडे मोठं घबाड सापडलेलं आहे एसीबीला आणि आता अटकेची कारवाई सुरू आहे. अनिल महाजनसह पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर अटकेची कारवाई सुद्धा करण्यास सुरुवात झालेली आहे.
Zee 24 taas.